दादा, वैभवजी, श्रेयाताई, माधवीताई, चव्हाण साहेब, अण्णा, अनिकेत, आमचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व उमेदवार बंधू आणि भगिनी, दहाला फक्त दहा मिनिटं शिल्लक आहेत, त्याच्यामुळे बरोबर दहा वाजता मी भाषण संपवणार आहे. चव्हाण साहेब, तुम्ही अजिबात चिंता करू नका. मी काय अजिबात मार्गदर्शन इथं करायला आलो नाही. गेले तीन दिवस फॉर्म भरून झाल्यानंतर मी गृहराज्यमंत्री तर स्वतः योगेश दादा आहेत, परंतु जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला देखील अनेक ठिकाणहून ब्रीफिंग मिळतंय की इथले एकवीसच्या एकवीस उमेदवार निवडून येणार आहेत. आणि मग एकवीस उमेदवार कसे निवडून येणार आहेत याचं मार्गदर्शन तुमच्याकडनं मी घ्यायला इथं आलेलो आहे, त्याच्यामुळे मी मार्गदर्शन करायला इथं आलो नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की योगेश दादांच्या आणि वैभव खेडेकरांच्या मध्ये मी बसलेलो आहे, हा एक अतिशय चांगला योगायोग आहे. पण वैभवजी, मी गेले काही वर्ष योगेश दादांना ओळखतो. खरं तर सुरुवातीच्या बाईंच्या प्रवासामध्ये त्यांचं नेतृत्व आम्हाला बघता आलं नाही, ओळखता आलं नाही, परंतु या परिसरामध्ये रामदासभाईंचं नेतृत्व होतं आणि रामदासभाईंच्या नंतर आता योगेश दादा तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन या संपूर्ण परिसराचा विकास करण्यासाठी प्रयत्न करतायत. आज आपण एक मुलाखत बघितली असेल, म्हणजे मी योगेशजींचं काही कौतुक करायला इथं आलो नाही आणि त्यांनी काय मला फोन करून सांगितलं नाही की तुम्ही असं चांगलं माझ्याबद्दल बोललंच पाहिजे, पण एक स्वभाव सांगतो, एक माणूस म्हणून सांगतो की मगाशी त्यांची एक मी मुलाखत बघितली आणि ते देखील त्यांना मी सांगितलं की त्यांना पत्रकाराने कुणीतरी प्रश्न विचारला की उदय सामंत काहीतरी शिवसेना फोडणार आहे, अशा पद्धतीच्या बातम्या जोरदार महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. त्याच्यावर ठामपणानं म्हणजे स्वतः उदय सामंत असल्यासारखं उत्तर योगेश दादाने दिले. हे खरी मैत्रीची महत्वाची भूमिका आहे आणि म्हणून तुम्हाला कधीही पश्चाताप होणार नाही, हा विश्वास योगेश दादांच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. आणि उमेदवारांना अजिबात मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही, सगळे सिनियर आहेत. श्रेयाताईंनी सांगितलं तर एकवीस पैकी अकरा महिला लढत आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आता विचार करा, पन्नास टक्का पन्नास टक्क्यापेक्षा वर आरक्षण आता हे गेलेलं आहे. पण तरी देखील श्रेयाताई, मी देखील आपल्याला पालकमंत्री म्हणून शब्द देतो, आणि शेवटी महिला ज्यावेळी सक्रिय होऊन समाजकारणामध्ये उतरतात त्यावेळी त्यांना त्यांचे भाऊ म्हणून पाठिंबा देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आम्ही तुमच्या सोबत आहोत. ज्या ज्यावेळी अडीअडचणी निर्माण होती त्यावेळी महिला भगिनींची ढाल म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्यामध्ये तुमच्यासमोर उभे राहू, हा देखील माझ्या वतीनं आणि योगेश दादांच्या वतीनं मी आपल्याला शब्द देतो. जास्त वेळ मी आपला घेत नाही. ज्या पद्धतीचं नियोजन आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही आखणी केलेली आहे प्रचाराची त्याबद्दल देखील मनापासून तुमचं कौतुक करतो आणि वैभवजी तुम्हाला देखील धन्यवाद देतो. कारण शेवटी युतीमध्ये मागे पुढे होत असतं आणि ते मागे पुढे करत असताना मानाचा सन्मानाचा विचार प्रत्येकजण करत असतो, पण या खेडमध्ये भगवा फडकला पाहिजे ही पूर्वीपासून तुमची जी मनोकामना होती ती दादांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे एकत्र येऊन पूर्ण करूया आणि त्याच्यासाठी तुम्ही जी भूमिका घेतली त्याबद्दल तुमचं देखील मनापासून कौतुक करून तुम्हाला देखील धन्यवाद देतो. भविष्यामध्ये पालकमंत्री म्हणून खेडला, खेड नगराला माझ्याकडनं जेवढं जे काही सहकार्य निधीचं करता येईल ते करण्याची ग्वाही या बैठकीच्या निमित्तानं देतो. माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे नगर विकास खाता आहे, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि आम्ही सगळे त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करतो. त्याच्यामुळे निधी हा शंभर टक्के नगर विकास खात्याकडनं देखील मिळू शकतो. आणि त्याच्यातली अजून एक महत्त्वाची भूमिका सांगतो, या परिसरात शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम देखील राहतात, त्यांचे योगेशदादा सुपुत्र आहेत. आपण सगळे त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. निधीची कमतरता जर भासली तर भाई काय करू शकतात हे देखील तुम्हाला माहिती आहे. तेवढा दरारा त्यांचा आहे, त्याच्यामुळे ती वेळ येणार नाही याची दक्षता सरकारमध्ये आम्ही सगळे घेऊ. पुन्हा एकदा योगेश दादा तुम्हाला धन्यवाद देतो. तुमच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका वीस प्लस एक न आजच जिंकली शिवसेना भाजप युतीनं, हे पालकमंत्री या नात्याने विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. मोठ्या संख्येनं आपण जमला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो आणि भविष्यात तुमचा पालकमंत्री तुमचा मित्र म्हणून तुमच्या सोबत आहे हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.